पैसा दे के हम लोग ने खरीदा है, पैसा दे के, तो हम अभी कहाँ जाएंगे? हमको घर के बदले घर दो या तो उधर ही बस छोड़ दो.
हे कसं आहे? हे न्याय कुठला आहे? आम्ही कुठलं आहे? पाकिस्तानचं आहे का? आभाळातून आलो? कुठून आलो आम्ही? का कृपा करून तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आयाबाईचं काम केलं, संडासचे पाट उचललं आणि घर घेतले. आमचे हाय घेऊ नका, एवढं सांगायचं मला.
काय दुर्दैव.
रूम घेते वेळेस काही लोकांनी मंगळसूत्र विकून, गहाण ठेवून, म्हणजे कोणत्या कोणत्या अवस्थेत लोकांनी पैसे दिलेले आहेत. जर रूम तोडले तर लोकांची बाहेर भाडं भरण्याचीही परिस्थिती नाहीये.
तो होना चाहिए था ना, तो अब क्यों, अब ऐसा क्यों? इलेक्शन के बाद, इलेक्शन से पहले कुछ ही दिन हुए इलेक्शन जाके, कुछ ही दिन हम लोगों ने रात दिन मेहनत करके उनको जिता के लेगा एरिया के लिए कि एरिया का कुछ काम होएगा. अरे भाई, हम क्यों जिताए?
इतने खत्म करके बच्चों की पढ़ाई, घर में बच्चों को अकेले, छोटे बच्चों को घर में बंद करके, लॉक करके जॉब पे जाना, पैसा लेके ईएमआई उसको देना बिल्डर को, ये सारी चीजें हम लोगों ने फेस किया है.
कोई नेता आता है क्या आपके pass? कोई नेता आता है?
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे नालासोपारा पूर्वेच्या विजयलक्ष्मी नगरमध्ये. 1.5 वर्षापूर्वी याच इमारतीची बातमी आपण दाखवली होती. त्यावेळेला विषय थोडासा वेगळा होता. विषय असा होता की या 48 इमारतींना C1ची नोटीस देण्यात आली होती. अखेरीस आपण या सगळ्या गोष्टींचा विरोध केला, लढाई केली आणि कुठे ना कुठेतरी आपल्या लढाईला यश आलं आणि अखेरीस प्रत्येकाने आपल्या इमारती ज्या आहेत त्या 5 लाख, 10 लाख, 8 लाख असे खर्च करून डागडुगी केल्या. आणि आता चक्क कोर्टामध्ये एक रिट याचिका दाखल झालेली आहे आणि कोर्टाने Vasai Virar शहर महानगरपालिकेला हा आदेश दिलेला आहे की या 48 इमारती येत्या 48 तासात तोडण्यात याव्या. असं असताना आज आपण जर पाहिला तर ही तमाम लोक आहेत, हजारो लोक ही बेघर होणार आहेत. खरं तर या लोकांना ज्यांनी घरं दिली ती बिल्डर कुठे आहे? त्या बिल्डरांनी त्यावेळेला यांच्याकडनं 5 लाख, 6 लाख, 7 लाख, 8 लाख, 10 लाख असे पैसे वसूल केले आणि या पैशामध्ये झेड झेड फंड सुद्धा वसूल झालेला आहे. असं असताना आज या लोकांच्या मदतीला ना आमदार आहे ना खासदार आहे. असं असताना जर ऐन पावसाळ्याच्या वेळेला जर हे बेघर झाले त्याला जबाबदार कोण? जाणून घेऊया यांची काय व्यथा आहे ती. आपल्यासोबत काही अपंग ताई आहे एक. ताई, तुम्ही इथेच राहता का?
हाँ, इधर ही रह रही हूँ मैं. मेरा ये वन रूम किचन है. मैंने कैसे लिया है घर मुझे ही पता है, क्योंकि मेरा ज़िंदगी में कोई नहीं है, मेरी फैमिली फैमिली कोई नहीं, मैं अकेली रहती हूँ. मेरे को किसी ने सपोर्ट किया है, ये घर बनाया. अगर अगर हम लोग अभी रास्ते में कहाँ जाएंगे? हाँ, अगर बुलडाउन लेके आएंगे तो मैं तो अंदर ही मरूंगी, मैं पहले ही बोल देती हूँ, मैं तो निकलने वाली नहीं हूँ. हाँ, हम लोग बड़े मुश्किल से घर बनाया. अब क्यों, जब ही क्यों घर पट्टी का पैसे क्यों लिया? जब लफड़ा था तो क्यों लिया हमसे पैसा? सब हम लोग ने किया तो अभी क्यों तोड़ने को आते हैं? जो जिनका बिल्डर का जो भी लफड़ा है उनको जाके पकड़ो ना. हम तो अपना पैसा दे के हम लोग ने खरीदा है, पैसा दे के, तो हम अभी कहाँ जाएंगे?
हमको घर के बदले घर दो या तो उधर ही बस छोड़ दो हमारे हवाले। हमको कहाँ, हम नहीं तो हम लोग को मरना पड़ेगा और कुछ नहीं है हम लोग।
आज आपण जर पाहिलं तर त्यांना मरावं लागेल असं त्यांना म्हणावं लागतंय. काका, नाव सांगा तुमचं.
माझे नाव नारायण ठाकूर आहे.
तुम्ही कुठे राहता?
मी रामदेव पार्कमध्ये राहतो.
काय व्यथा आहे तुमची? आता घर खाली करायला सांगितलंय तुम्हाला.
तो घर खाली करायला तो आम्ही कुठं जाणार? 15 वर्ष जो इथं आम्ही राहते हैं. अभी 15 साल से रहने के बाद तुम खाली करने को बोलेंगे, हम लोग कहाँ जाएंगे? हम लोग का मियाँ बीवी दो जने हैं, लड़का भी मेरा गुजर गया, तो अभी घर खाली करेंगे हम लोग किधर जाएंगे? तो अभी ये जो भी यहाँ का कार्यकर्ता जो है या फिर म्यूनसिपालिटी के जो है, ऊपर से जो ऑर्डर आ रहा है, तो पब्लिक कहाँ जाएगी और घर छोड़ के कहाँ जाएगी? पहले बताओ, उनको घर रहने के लिए तो घर तो चाहिए कि नहीं?
कुठे जातील? ऐन पावसाळ्याच्या वेळेला त्यांचा एक जवान मुलगा दगावला आहे, तो आता या दुनियेत नाही. असं असताना त्यांचा सहारा कोण बनणार? काका, तुमचं नाव सांगा.
अशोक हळदीकर माझं नाव. आम्ही 13-14 वर्षापासून इकडे राहतो. हां, कव्वा पण बघा, पाऊस आला ना तर डेमोलेशन. हां, नेताला काय दिसत नाही का? आम्ही पण 13 वर्षापासून इकडे राहतो. हां, आता सांगतात की आमच्या तोडणार म्हणून. हां, आम्ही कुठं जायचं मुलाबाळांना घेऊन? हां, मी पण रिटायर झालो. हां, काय नाही, प्रायव्हेट नोकरीमध्ये रिटायर झालो. हां, हातात काय नाही. जे पैसे होते आता बिल्डिंग रिपेअर करायला दिलं आम्ही. हां, ते पण गेलं आमच्या हातात. आता कुठे दुसऱ्या जागा रूम घ्यायला पण पैसा नाही आमच्याकडं. हां, आम्ही कुठे जाणार?
खरं आहे. या ऐन पावसाळ्याच्या वेळेत कुठे जाणार?
हां, तुम्ही तर नेता बनला, बस नेता बनून बसला, आमच्या ओढ घेत गेला तुम्ही तुमच्याकडे. हा, आता आता कोणी बघायला येत नाही, काय नाही.
आता कोण बघायला येत नाही. कोई नेता आता है क्या आपके पास? कोई नेता आता है?
सांगतात की बिल्डिंग तोडायचं म्हणून. हा, तुमचं काम झालं, आता आम्ही रोडवर यायचं. हा, आता आमदार नाही, खासदार नाही, कोण पण नाही. हा, आम्ही रोडवर थांबलो आता इकडं.
आई, तुझं नाव सांग.
माझं नाव भीमाबाई जाधव.
काय आता घर खाली करायला सांगितलं, काय करणार?
घर खाली करून आम्हाला कुठंतरी आमची व्यवस्था करावी, आमची व्यवस्था करावी. बिल्डरांना पहिलं त्यांनी पाया बांधताना त्यांना समजलं नाही काय? आम्ही गरिबांनी गोरगरिबांनी पैसा पैसा करून वतलाय, तेव्हा आता पैसा वतल्याच्या नंतर त्यांना तोडायचं सुचलंय का? माझा आम्हाला जागा द्यावी आणि त्यांनी काय करायचं ते करावं, पण जागा दिल्याशिवाय आम्ही हटणार नाही. बस.
आई, काय आता काय म्हणजे कसं म्हणजे तुम्ही आता काय विचार करताय?
आम्ही जाणार इथून, जाणार नाही.
तर म्हणजे आमची मुलं स्कूलला जाणार, आम्हाला इथंच हवा, आम्ही कुठे जाणार नाही.
घराच्या बदले घर हवंय का तुम्हाला?
हा.
घराच्या बदले म्हणजे आपण जर पाहिलं तर रास्त मागणी आहे, घराच्या बदले घर हवंय. कोणी काही करा, नेते मंडळी आता आपण जर पाहिलं तर लोकसभेच्या निवडणुकीला इथे प्रत्येक पक्षाचे उमेदवार आले. जर तुम्ही निवडणुकीला येऊ शकता, मग ज्या वेळेला ही लोक अडचणीत येतात त्यावेळेला यांच्या सांत्वनासाठी तरी या. बोला.
कशाला येतील?
लाडकी बहीण बनवली म्हणतात, तुम्हाला 1500 रुपये टाकतो आणि आमचे उभे घर तोडताय, हे कुठला न्याय आहे?
हो.
ही बहीण आहे,
हा, लाडकी बहीण अशी असते का?
बहीण आहे.
मंत्री झाला, खुर्चीवर बसला की त्याला क्वार्टर मिळते, त्याला गाडी मिळते, त्याला रक्षण मिळते आणि निवडून आल्याबरोबर आमच्या घर तोडलं जातात का?
बरोबर आहे.
हे कसं आहे? हे न्याय कुठला आहे? आम्ही कुठलं आहे? पाकिस्तानचं आहे का? आभाळातून आलो? कुठून आलो आम्ही? आम्ही पण माणसं आहेत. पूर्ण 4 महिने उन्हाळा गेला तेव्हा यांना जाग नाही आला आणि आता पाऊस चालू झाला त्यावेळेस जाग आला का? काय करायचं साहेब, आम्ही कुठं जायचं? हा,
काय व्यथा आहे बघा. एकीकडे मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे आणि दुसरीकडे या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या तमाम रस्त्यावरती येणार आहेत. बताइए, नाम बताइए आपका.
मैं सोनल तिवारी बोल रही हूँ. यहाँ पे बोला जाता है बारिश में भाड़ोतरी भी नहीं खाली करता है. हम लोग उनको मना करते थे कि नहीं बारिश है कहाँ जाओगे, तो उनको शर्म आनी चाहिए. ये तोड़ने की बात कहाँ से ला दिया उन्होंने. और ऐसी हाय लगेगी ना, बोलते एक तो एक की हाय लगने से डरता है इंसान, इतनों की हाय लगेगी वो जिंदा रहेगा कि मरेगा वो भगवान जाने. इसलिए बोला जाता है गरीब है, गरीब को जीने दो.
मैडम, अभी जिस हालात में यहाँ के लोग जी रहे हैं, क्या करेंगे आगे चलकर? क्या अभी मसले को कैसे किस तरीके से हल करेंगे? क्योंकि पिछली बार जो नोटिस आई थी, एक एक मिनट, पिछली बार जो नोटिस आई थी वो C1 की नोटिस थी, लेकिन इस बार डायरेक्ट कोर्ट से आपको नोटिस मिली है. 24 घंटे में आपको घर खाली करने बोला है. क्या करेंगे अभी आप लोग?
जो हमारी महिलाओं ने बोला है कि हमको घर के बदले घर चाहिए, ये बहुत अच्छा बोला उन्होंने, क्योंकि यहाँ की महिलाएं खुद से ज़्यादा घर की इज्जत करती हैं, घर को अच्छे से संभाल के रखती हैं। अगर घर के बदले घर नहीं मिला, गवर्नमेंट इतनी जल्दी अगर किसी को घर नहीं दे पाती है, अगर वो उसको पैसा देना चाहती है जितना उसने पेड किया है, तो जैसे 3.5 लाख रुपए प्रधानमंत्री योजना जो हमारी केंद्र सरकार की चली है, तो यूपी में सबको पैसा मिले हैं, सबके घर बने हुए हैं, तो प्लस उस पैसे में वो एक्स्ट्रा ऐड करके दिया जाए ताकि वो दोबारा घर ले सके। और जहाँ भी हो, बहुत सारे माड़ा की बिल्डिंग पड़ी हुई है, वहाँ पे शिफ्ट किया जाए। तो सही बोल रही है, मैं इनके साथ हूँ। मैं सोचती हूँ अगर इधर हमारा इंसाफ नहीं हुआ तो मैं इनके साथ दिल्ली में हम लोग जाके प्रधानमंत्री आवास के सामने धरना प्रदर्शन करेंगे। इतनी कमजोर महिलाएं नहीं है। महिला शक्ति जब अग्रसर हो जाती है तो देवता भी फेल हो जाते हैं, इंसानों की तो बात छोड़।
खरं आहे, महिला शक्ती ज्या वेळेला आक्रमक होतात तरी देवाला सुद्धा खाली यावं लागतं.
एक मिनट.
हा, बोला.
शिंदे साहब से हमारा विनंती है कि हम लोग के गरीब लोग के तरफ देखो. हाँ, हम लोग जो तकलीफ में आज हमारा घर तोड़ा जा रहा है, हाँ, हम लोग के तरफ देखो, हमारा सेवा करो आप. हाँ, हमको किधर भी घर बसा के दो. हम ये नहीं बोलते कि हमको ये ऐसा जगह दो, वैसा जगह दो, हमको घर के बदले घर दो. हाँ, जो भी आपका कानून में बनता है उस हिसाब से हमको रूम दो.
खरं आहे त्यांना घराच्या बदली घर द्या. बोला बोला आई.
शिंदे साहेब, आम्ही कोणाचे आहे? तुमचेच आहे ना का अजून कोणाचे आहे? आमचे तुम्ही नाही दया करणार तर कोण करणार आहे? आम्हाला समक्ष येऊन आम्हाला भेटा. मतदान पाहिजे तेव्हा कसे भेटता तसे आम्हाला भेट द्या तुम्ही. आमच्या घर तोडू नका, कृपा करून तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आयाबाईचं काम केलं, संडासचे पाट उचललं आणि घर घेतलंय. आमचे हाय घेऊ नका, एवढं सांगायचं मला.
काय दुर्दैव आहे बघा, राज्यामध्ये सध्या ज्या प्रकारच्या गोष्टी चालू आहेत त्या कधी थांबणार, कोण यांना मदत करणार? कारण आज जर पाहिलं तर लोकसभा निवडणूक आता नुकताच झालेली आहे, परंतु इथला नगरसेवक इकडे येत नाहीये, आमदारांना काय पडलेली नाही, खासदार आताच निवडून आलेले आहे. मग असं असताना यांच्या मदतीला कोण धावून येणार? गेल्या वर्षी आपण लढा दिला होता, त्या लढ्यामध्ये कुठेतरी आपल्याला एक शांती मिळाली होती. पुन्हा आता अशांतीचं वातावरण या ठिकाणी पसरलंय. आता कोर्टाचं उत्तर आहे, त्या कोर्टाचं उत्तर तुम्ही कशा प्रकारे देणार आहात?
मला वाटतं जनतेच्या पुढं कोर्टाचं हे उत्तरांना थोडंसं थांबवावं लागेल. आता कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे तर लोकांचा निर्णय कोण ऐकणार? कोर्टाला लोकांचाही निर्णय ऐकावा लागेल ना. इकडे शाळेला जाणारी मुलं आहे, ज्यांची नोकरी आहे, जिकडे 15 वर्षापासून लोक राहत आहेत आणि रूम घेते वेळेस काही लोकांनी मंगळसूत्र विकून गहाण ठेवून म्हणजे कोणत्या कोणत्या अवस्थेत लोकांनी पैसे दिलेले आहेत. जर रूम तोडले तर लोकांची बाहेर भाडं भरण्याचीही परिस्थिती नाही आहे. मग अशा अवस्थेमध्ये हे 5000 कुटुंब जाणार कुठे आहे? ही जी योजना काढताय ना, त्या योजनेपेक्षा मला असं वाटतं इकडे लोकांकडे लक्ष देणं सरकारला आणि जे नोटीस देत आहेत ते संबंधित अधिकाऱ्यांना ते अत्यंत गरजेचे आहे.
क्या लगता है अभी कहीं ना कहीं आपके सर से छत जाने वाला है, कोर्ट की नोटिस आई हुई है, 24 घंटे में आपको घर खाली करने बोला है, क्या करेंगे?
देखिए, करने के लिए तो बहुत कुछ कर सकते हैं, क्योंकि जब छत की बारी आती है, जब घर की बारी आती है, जब घर की बात आती है तो कोई पीछे नहीं हटता। चाहे कितना भी गरीब रहने दो, चाहे कमज़ोर रहने दो, कोई भी रहने दो, अपने घर के लिए लड़ता है और घर छीन के निकालता है। ये इतिहास गवाह है, जब भी एक हुए हैं तो उसको कोई हरा नहीं पाया है। दूसरी बात, ये 1.5 साल पहले की बात है। सबसे पहले मैं आपका स्वागत करना चाहूँगा, क्योंकि आप हमेशा इस दुख की घड़ी में आप आते हो। पिछले 1.5 साल पहले भी आप आए थे इसी समय में, और बाकी दूसरे लोग आए नहीं आए उनसे मतलब नहीं, लेकिन आप ज़रूर आते हो। तो जब ये महानगर पालिका में बात हो रही थी तो राजेंद्र गावित साहब थे और आयुक्त साहब थे और कैलाश पाटिल साहब थे। जब कैलाश पाटिल ने आवाज़ उठाई थी यहाँ की, तो राजेंद्र गावित साहब ने ये बोला था कि हम 5000 फैमिली को घर से बेघर नहीं होने देंगे, पहले हम उनका बंदोबस्त करेंगे, फिर उसके बाद में उनको खाली कराएंगे। दूसरी बात, अभी जो है राजेंद्र गावित नहीं है, लेकिन डॉक्टर हेमंत सर्वा जी तो हैं, उसी सीट से हैं, बीजेपी से ही है।
तो होना चाहिए था ना, तो अब क्यों, अब ऐसा क्यों कि इलेक्शन के बाद, इलेक्शन से पहले कुछ ही दिन हुए अभी इलेक्शन जाके, कुछ ही दिन हम लोगों ने रात दिन मेहनत करके उनको जिता के लेगा एरिया के लिए कि एरिया का कुछ काम होएगा। अरे भाई, हम क्यों जिताए? हमें कुछ तो चाहिए नहीं, हमें हमारा घर चाहिए, बस घर के बदले घर दे दो, और क्या चाहिए। रात दिन हमारी पूरी टीम मर मर के उनके लिए काम करी, पूरे यहाँ से लेके पूरा अपना विरार तक। क्यों करी? इसलिए करी कि हमें घर से बेघर कर दो सब। घर से बेघर होएंगे होएंगे ठीक है, लेकिन हम भी ना लास्ट तक लड़ेंगे, मर जाएंगे लेकिन घर नहीं छोड़ेंगे, घर के अंदर दब के मरेंगे लेकिन घर से नहीं निकलेंगे।
त्यांचं असं म्हणणं आहे की बुलडोजर आलं तर ते घरातनं बाहेर निघणार नाहीत, जीव द्यायला लागला तर त्याची पण त्यांची तयारी आहे. परंतु याच्यामध्ये सर्वात मोठा विषय हा आहे की ज्या वेळेला या इमारती बनत होत्या त्यावेळेला Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त काय करत होते, त्यावेळेला Vasai Virar शहर महानगरपालिकेचे सह आयुक्त काय करत होते आणि त्यावेळेला Vasai Virar शहर महानगरपालिकेचे इंजिनियर काय करत होते. या 48 इमारती या बिल्डरने बांधले, या बिल्डरने या ठिकाणी झेड झेड फंड देऊन या बिल्डिंगी बांधलेल्या आहेत आणि आज ही जी सगळी लोकं आहेत ही रस्त्यावरती आलेली आहेत. त्यांच्या लहान मुलांनी कुठे जायचं? कोणाच्या तरी घरामध्ये कोणाचा तरी मुलगा नाहीये, कोणाची तरी आई नाहीये, सगळेच सामान्य कुटुंबातली लोक आहेत. असं असताना कुठे ना कुठेतरी राज्यातले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यांच्याकडे लक्ष देणं आता काळाची गरज आहे. लवकरात लवकर नेत्यांनो, तुम्ही म्हणता ना की Vasai Virar मध्ये तुम्ही लोकांचं काम करता, लोकहिताचं काम करता, तर कुठे गेले Vasai Virar चे आमदार आणि खासदार? हीच वेळ आहे लोकांचा विश्वास जिंकण्याची, हीच वेळ आहे या लोकांना वाचवून या लोकांचा छत सत साबूत ठेवायची. हे लोक काय मागतायत तुमच्याकडनं? घराच्या बदले घर. हे लोक कुठे तुमच्याकडनं करोड रुपये मागतायत? या लोकांना नकोय तुमचे 1,500 रुपये, नकोय तुमची लाडकी बहीण योजना, यांना यांचं घर द्या. यांचं घर दिलात तर नक्कीच हे लोक पुन्हा तुम्हाला निवडून देतील, अन्यथा एक वेळ अशी येईल की हे लोक रस्त्यावर उतरतील आणि त्यांचा उद्रेक मात्र तुम्ही थांबवू शकत नाही. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.